आताची महत्त्वाची अपडेट आपण बघतोय. पुणे पोर्शे अपघात प्रकरणात कारमध्ये कुठलाही दोष नव्हता असं पोर्शे कंपनीनं यावेळेला स्पष्ट केलंय. पोर्शे कंपनी अधिकाऱ्यांनी कारची तपासणी केलेली होती. खास एक मंडळच यासाठी जर्मनीतनं दाखल झालेलं होतं भारतामध्ये. कारमध्ये तांत्रिक बिघाड नसल्याचा पोर्शेनं आता अहवाल दिलेला आहे. त्यामुळे या कारमध्ये कोणताही तांत्रिक बिघाड नव्हता हे स्पष्ट झालेलं आहे. पोर्शे कंपनीचे जे प्रमुख आहेत, अधिकारी आहेत, ते इथे दाखल झालेले होते. या कारची पाहणी करण्यासाठी ते आलेले होते. कारचा स्पीड प्रचंड होता आणि या कारच्या प्रचंड स्पीडचा दोघांना बळी द्यावा लागलेला होता. दोघांना दोघांचा जीव याच्यामध्ये हकनाक गेला होता. मात्र यामागे अल्पवयीन मुलानं मद्यप्राशन केलं होतं हेच कारण सांगितलं जात होतं. पुणे पोलिसांनी वारंवार हेच कारण दिलेलं आहे. अधिक माहिती घेऊयात, प्रतीक्षा पारखी आमची प्रतिनिधी आहे. प्रतीक्षा, पोर्शे कार संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे, काय अधिक माहिती?
नक्कीच पोर्शे कारची काही दिवसांपूर्वी ही चाचपणी झाली होती की त्यामध्ये तांत्रिक काही बिघाड आहे का, त्याचे ब्रेक्स आणि संपूर्ण गाडीची चाचपणी झाली होती. बेंगलोरवरून एक टीम आली होती आणि आरटीओच्या या संपूर्ण पथकासमोर या गाडीची चाचपणी केली होती आणि त्याचा अहवाल आता पोलिसांकडे सादर करण्यात आलेला आहे. या गाडीमध्ये कोणत्याही प्रकारची बिघाड नव्हता. हा समोर महत्त्वाचा पुरावा येत होता की गाडीमध्ये कुठल्याही प्रकारचा हा तांत्रिक बिघाड नव्हता आणि गाडी ही एकशे साठ ते एकशे सत्तरच्या स्पीडने धावत होती असं देखील या अहवालामध्ये म्हणण्यात आलेलं आहे. प्रज्ञा.
नक्कीच, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर गाडीचा स्पीड जो होता तो अनियंत्रित होता आणि तो चालकाकडनंच झाला हे आता स्पष्ट होत आहे.